Hi, ten days self love चॅलेंजच्या आजच्या आपल्या सहाव्या भागामध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. मी Maithili Savant, feminine energy coach आहे. मी स्त्रियांना त्यांच्यातील चैतन्यमयी अशा स्त्री ऊर्जेला जागृत करून आयुष्यात अधिकाधिक प्रेम आकर्षित कसं करायचं ते शिकवते. या व्हिडिओमध्ये तुमचं मनपूर्वक स्वागत करते. आजचा आपला दिवस आहे सहावा आणि आजचं चॅलेंज खूप जास्त महत्वाचं असणार आहे. आजचं चॅलेंज म्हणजे तुम्हाला स्वतःच्या मनातील नकारात्मक भावनापासून स्वतःची सुटका करायची आहे, स्वतःला हील करायचं आहे. ओके, हे कसं करायचं चला तर मग जाणून घेऊया. स्टेप वन म्हणजे तुमच्या भूतकाळात घडलेल्या एखाद्या घटनेबद्दल किंवा एखाद्या व्यक्तीबद्दल तुमच्या मनामध्ये एखादी नकारात्मक भावना असेल तर त्या भावनेला पहिल्यांदा तुम्हाला आयडेंटिफाय करायचं आहे. म्हणजे अमकी गोष्ट घडली आणि त्याबद्दल माझ्या मनामध्ये गिल्टची भावना आहे, या व्यक्तीबद्दल माझ्या मनामध्ये रागाची भावना आहे, या व्यक्तीबद्दल माझ्या मनात जलसीची भावना आहे, अशा प्रकारे. ओके, ती आयडेंटिफाय केल्यानंतर स्टेप टू म्हणजे त्या स्वतःच्या मनातील भावनेबद्दल आपल्याला बिनशर्त शंभर टक्के जबाबदारी घ्यायची आहे. आता तुम्ही म्हणाल की मैथिली, माझ्या मनातली भावना ही अमक्या व्यक्तीमुळे निर्माण झाली, या सिच्युएशनमुळे निर्माण झाली, तर तसं नाहीये. ओके, अपॉर्च्युनिटीज किंवा ऍडव्हर्सिटीज ज्या आपल्या आयुष्यात येतात त्या फक्त आपल्या मनातील एखाद्या इमोशनला ट्रिगर करतात आणि आपला जो इमोशनल पॅटर्न असतो त्या इमोशनल पॅटर्नला मल्टिप्लाय करतात. हे प्रत्येक व्यक्तीचा एक स्वभाव गुण असतो, त्या स्वभावालाच त्या ट्रिगर करत असतात. याकरता मी तुम्हाला एक उदाहरण देते. माझ्याकडे नेहमी मी स्त्रियांबरोबर काम करते, त्यामुळे लव्हशी रिलेटेड काही गोष्टी असलेल्या, प्रॉब्लेम्स असलेल्या, इश्यूज असलेल्या स्त्रिया माझ्याकडे येतात, तर त्यामुळे मी हे रिलेटेबल उदाहरण देते. तीन समजा मुली आहेत आणि तिघींच्या बॉयफ्रेंडनी त्यांना चीट केलेला आहे, प्रेम प्रकरणामध्ये त्यांना धोका मिळालेला आहे समजा तिघींनाही, तर तिघीही सेम भावना मनामध्ये निर्माण करणार नाही. एक मुलगी असेल ती अगदीच दुःखी होईल, दुःखाच्या गर्तेत जाईल, माझ्याबरोबर काय झालं, हे वाईट झालं वगैरे, आणि एकदम she will go down emotionally असं. दुसरी असेल ती रागाने पेटून उठेल, माझ्याबरोबर हा असा वागलाच कसा, आता याला धडाच शिकवते मी, तिच्या मनामध्ये रागाची भावना निर्माण होईल. तिसरी मुलगी म्हणेल फॉरगेट it, गेला उडत, मला दुसरा मिळेल, छप्पन्न बॉयफ्रेंड्स मी मला मिळतील. प्रत्येकाच्या स्वभावानुसार त्यांची भावना असते, त्यामुळे भावना निर्माण करणारा क्रिएटर करता हा आपण असतो. तर त्याची आपल्याला शंभर टक्के जबाबदारी घ्यायची आहे. आपल्या मनातील विचार, भावना आणि आपले ऍक्शन्स या आपल्या आहेत, इतरांच्या नाहीत. त्यामुळे आपली आपली जबाबदारी आहे की आपल्या भावनांची जबाबदारी आपण स्वीकारणं. ते आपल्याला दुसरी गोष्ट करायची आहे, ती महत्वाची गोष्ट आहे. त्यानंतर तिसरी गोष्ट म्हणजे आपल्याला त्याबद्दल एक प्रोसेस करायची आहे. जर तुम्ही मनातली तुमच्या भावना आयडेंटिफाय केली असेल तर आपण ही प्रोसेस आता करणार आहोत. ओके, सो माझ्याबरोबर तुम्हाला ही प्रोसेस करायची आहे. याकरता तुम्हाला हृदयावरती हात ठेवायचा आहे आणि स्वतःला उद्देशून म्हणायचं आहे, मैथिली. जसं मी इथे माझं नाव घेतलं, तुम्ही स्वतःचं नाव घ्या आणि स्वतःला सांगा, माझ्या मनातील या भावनेची मी शंभर टक्के जबाबदारी स्वीकारते आहे. माझ्या मनातील या भावनेला हील करण्याचं मी ठरवत आहे. I choose to release my emotion of dash dash dash. जे तुमचं इमोशन आहे ते. आजपर्यंत मी मला हील करण्यासाठी दुसऱ्या व्यक्तीवर अवलंबून होते, युनिव्हर्सवरती त्याची जबाबदारी मी टाकली, याबद्दल मी ब्रह्मांडाची माफी मागते, तुझी माफी मागते. Now I am ready to heal. I take hundred percent responsibility for how I feel. मी माझ्या मनामध्ये ही भावना निर्माण करून तुला त्रास दिला, सतत त्याच गोष्टीचा विचार करून तुला त्रास दिला, याबद्दल प्लीज फॉरगिव्ह मी. तू मला आजवरच्या प्रवासामध्ये मोलाची साथ दिलेली आहेस, त्याबद्दल thank you so much. माझ्या मनामध्ये ही भावना असली तरीही माझं तुझ्यावर प्रेम आहे आणि मी तुझा बिनशर्त स्वीकार करते. माझं तुझ्यावर खूप खूप प्रेम आहे, त्यामुळेच मला वाटतं you deserve happiness. म्हणूनच I choose to release this emotion of dash. ते तुमचं इमोशन आहे ते. I choose to release, I choose to release, I choose to release because I love you. Thank you so much for being with me. आणि मग यानंतर आपल्याला आपली होपोनोपोनो प्रार्थना म्हणायची आहे स्वतःला उद्देशून. Maithili, I am sorry, please forgive me, I love you, thank you. अशा पद्धतीने. आणि ही प्रोसेस तुम्हाला परत परत करायची आहे जोपर्यंत तुम्हाला त्या सिच्युएशन बद्दल किंवा त्या व्यक्तीबद्दल न्यूट्रल फील नाही होत आहे तोपर्यंत तुम्हाला ही करायची आहे. ओके, I am sure ज्या वेळेला तुम्ही ही प्रोसेस कम्प्लीट कराल तुम्हाला खूप हलकं वाटायला लागेल, इमोशनली खूप रिलॅक्स वाटायला लागेल. And you deserve that. You deserve that peace, happiness inside you. Okay, आणि तुम्ही ते क्रिएट करू शकता. जर तुम्ही ती भावना क्रिएट केली तर तुमच्या आतमध्ये शांततेची भावना आहे, आनंदाची भावना आहे, ती पण तुम्ही क्रिएट करू शकता. Because you are a creator. अहम ब्रह्मास्मी असं आपण म्हणतो ना, तो मी आहे. तुमच्या आतमध्ये ते दैवी शक्ती आहे, ती ती तुम्हाला मदत करणार आहे नक्की. जस्ट तिला आवाहन करा आणि ही प्रोसेस करा.
परत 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 रिपीट करा आणि स्वतःच रिझल्ट अनुभवा. ओके. तुम्हाला ही प्रोसेस केल्यानंतर काय फील झालं ते प्लीज माझ्याबरोबर शेअर करा कमेंटच्या माध्यमातून. मला खूप आवडेल तुम्हाला काय फील झालं ते जाणून घ्यायला. Okay, so I am looking forward. आणि आपण पुढच्या व्हिडिओमध्ये भेटणारच आहोत. तोपर्यंत take care. I love you. Thank you. Lots of love. Bye.